Ola Electricचा शेअरमध्ये झपाट्याने वाढ, गुंतवणूकदारांमध्ये उत्साह, सत्तावन्न रुपयांपर्यंत पोहोचण्याची शक्यता. आज शेअर बाजारात ओला इलेक्ट्रिक या इलेक्ट्रिक वाहन उत्पादक कंपनीच्या शेअरने जबरदस्त उसळी घेतली. बीएसईवर कंपनीचा शेअर चौदा पॉईंट पाच टक्के ने वाढून रुपये एकावन्न पॉईंट तेहतीस या पातळीवर पोहोचला आहे. हे मागील दिवसाच्या आठ पॉईंट आठ च्या वाढीवर आधारित असून दोन दिवसांत एकूण चोवीस पॉईंट सहा टक्के वाढ झाल्याचे नोंदवले गेले. या वाढीमागे जीएसटी सुधारणांसंदर्भातील सकारात्मक अपेक्षा हे मुख्य कारण मानले जात आहे. सरकारकडून इलेक्ट्रिक वाहनांसाठी कर वसुलीच्या निर्णयाची शक्यता असल्याने गुंतवणूकदारांचा कल इलेक्ट्रिक व्हेईकल क्षेत्राकडे वळलेला दिसतो. काही विश्लेषकांनी असे भाकीत केले की ओला इलेक्ट्रिकचा शेअर लवकरच सत्तावन्न रुपयांच्या पातळीपर्यंत पोहोचू शकतो. मात्र यासोबतच सावधगिरीचा इशारा देतात, कारण कंपनी सध्या तोट्यात आहे व अजूनही स्थिर महसुली प्रवाह निर्माण झालेला नाही. फायनान्शियल इयर दोन हजार पंचवीसच्या पहिल्या तिमाहीत ओला इलेक्ट्रिकने आठशे अठ्ठावीस कोटी महसूल कमावला, पण चारशे अठ्ठावीस कोटी तोटा झाला आहे. आयपीओनंतर कंपनीने भांडवल शिस्त व जोखीम व्यवस्थापन यावर भर दिला असल्याचे सीईओ भाविक अग्रवाल यांनी स्पष्ट केले आहे. Ola Electric ही भारतातील आघाडीच्या इलेक्ट्रिक स्कूटर कंपनी असून ती एसआय सेन्स सारखी वाहने बनवते. तिचं उत्पादन केंद्र फ्युचर फॅक्टरी तामिळनाडूमध्ये स्थित आहे. दोन हजार चोवीसमध्ये कंपनीने आपला आयपीओ सादर केला होता. सध्या बाजारात उत्साह असला तरी ओला इलेक्ट्रिकची अजूनही नवोदित कंपनी आहे. त्यामुळे दीर्घकालीन गुंतवणूक करताना काळजीपूर्वक विचार करणे आवश्यक आहे. अल्पकालीन नफ्यासाठी काही गुंतवणूकदार यात रस दाखवत आहेत. ओला इलेक्ट्रिकचा शेअर तेजीत असून सरकारच्या धोरणामुळे गुंतवणूकदारांमध्ये उत्साह, पण जोखीम समजून पुढे पाऊल टाका. शेअर बाजाराच्या घडामोडीवरील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Maharashtra News one या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. महाराष्ट्र न्यूज वनसाठी रत्नाताई डिक्कर.